हाय गाईज, मी Harshada Keshav Yelve आणि आता आम्ही आलो आहोत सीवूड मॉलला. तर उद्या माझा वाढदिवस आहे आणि मला असं वाटतं की मी माझ्या मैत्रिणीसोबत time spend करावा आणि ती आज माझ्यासोबत रात्रभर असणार आहे. आम्ही खूप मजा करणार आहोत. तर आम्ही आता आलो आहोत सीवूड मॉलला मूवी बघायला.
नाच ग घुमा.
हाय गाईज, आम्ही आता आलो आहोत आमच्या सीटवर मूवी बघायला.
केक कापताना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Harshada, happy birthday to you.
आता आम्ही गाईज आलो आहोत मूवी बघून. केक कट केलेला आहे. माझ्या बिल्डिंगच्या पाठीमागे हळद आहे कोणाची तरी, त्याच्यामुळे डान्स चालू आहे. आणि आता रात्रीचे वाजले 1:30 आणि आता आम्ही मस्तपैकी डान्स करतो या गाण्यावरती. हा, मस्त एन्जॉय करतोय आता गाईज. उद्या मी आता बर्थडे करेनच आणि माझ्या 10Kचा ब्लॉगचा केक पण कट करणार आहे. तर तुम्हाला माझा नेक्स्ट ब्लॉग बघायला मिळेल. सो माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night. So guys, रात्री 1:30 वाजले आणि खाली हळद चालू आहे. कुठे आहे श्वेता? थांब तिथे, हे दिसतंय. बर्थडेला खाली सॉन्ग चालू आहे. Okay guys, bye, good night.